नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मौनी अमावस्या आहे एकोणतीस जानेवारीला. या दिवशी जे काही उपाय केले जातात त्यामुळे अनेक लाभ संभवतात. असेच काही उपाय जाणून घेऊया. असे म्हटले जाते की या मौनी अमावस्येला काही उपाय केल्यामुळे सुखसमृद्धीकारक ठरतात. या दिवशी महाकुंभात शाही स्नानही केले जाणार आहे आणि म्हणूनच विशेष महत्त्वाची मानली जाते ही मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला पूजन कसे करावे, कोणत्या वेळेत पूजन करावे, कोणते उपाय या दिवशी करावेत, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. त्यासोबतच पितृदोषापासून मुक्ततेसाठी कुठले उपाय करावेत याबद्दलही अधिक माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघूया. मात्र त्याआधी अजूनही आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. आणि हो, जर काही समस्या असल्या तर त्या कमेंट करूनही विचारू शकतात. एकोणतीस जानेवारी रोजी मौनी अमावस्या आहे आणि ही अमावस्या विशेष महत्त्वाची यासाठी आहे की सध्या प्रयागराज येथे महाकुंभ पर्व सुरू आहे आणि या महाकुंभ पर्वाचे शाही स्नान या मौनी अमावस्येला असणार आहे. महाकुंभातील हे तिसरे शाही स्नान आणि अमावस्या एकाच दिवशी आल्याने एक शुभ संयोगही मानला गेला आहे. पौष महिन्यातील अमावस्या तिथी मंगळवारी संध्याकाळी सात पस्तीसला सुरू होत असून बुधवारी एकोणतीस जानेवारीला संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांपर्यंत असणार आहे आणि म्हणूनच उदय तिथीनुसार एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या दिवसभर साजरी केली जाईल. ज्योतिषशास्त्रानुसार सिद्धी योगाची निर्मिती या दिवशी होत आहे. एकोणतीस जानेवारीला ब्रह्ममुहूर्तापासूनच अनेक शुभयोगांची निर्मिती होत असून हे शुभयोग यशप्राप्तीसाठी अनेक अनेक लाभकारक मानले जातात. या सर्व शुभयोगांमुळे मौनी अमावस्येला केलेले उपाय लाभदायी ठरतात. मौनी अमावस्येला मौन व्रत पाळण्यालाही विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्येला नदी स्नान किंवा मग गंगा स्नानालाही विशेष महत्त्व मानले गेले. या दिवशी मौन पाळणे आणि ध्यान करणे महत्त्वाचे मानले जात असून त्यामुळे आत्मशुद्धी होते व मनशांती लाभते, ज्यामुळे जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी दानालाही खूप महत्त्व आहे, ज्यामुळे जन्मजन्मांतरीचे पाप दूर होतात. असे म्हणतात की या दिवशी गंगा स्नानामुळे अनेक पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती देखील होते. या दिवशी काही विशेष संयोगामुळे आणि शाही स्नानामुळे अनेक लाभ संभवतात. तसेच या दिवशी दान, कर्म आणि पितरांच्या सेवेने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. पितरांचे आशीर्वाद मिळून समृद्धता येते. पौष अमावस्या स्नानासाठी अतिशय पावन पर्व मानतात. या दिवशी नदी स्नान पवित्र मानतात. मौनी अमावस्येला हेच स्नान पुण्यकारक मानलं गेलेलं आहे. या दिवशी मौन पाळण्याने आरोग्याची प्राप्ती होते.
आध्यात्मिक प्रगती साधणे सहज शक्य होते. ज्ञानात वृद्धी होते. जीवनातील भीती भय नष्ट होते. कोणा व्यक्तीला जर मनाचे कोणतेही विकार सतावत असतील तर तेही या मौनी अमावस्येला स्नान केल्यामुळे आणि मौन साधनेमुळे दूर होण्यास मदत होते. जीवनातील चिंता मिटून समाधानाचा लाभ होतो. मौनामुळे ज्ञानप्राप्ती होते आणि मानसिक आरोग्य सुधारते. तसेच या मौनी अमावस्येला पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पुण्यात वाढ होते. जीवनात ज्या कळत नकळत चुका होतात, पापं घडतात, त्यातून क्षमा मिळते. भीती भ्रम दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या पत्रिकेत जर काही ग्रहदोष असतील तर तेही दूर होण्यास मदत होते. धनप्राप्तीसाठी काही उपायही या दिवशी केले जातात. मौनी अमावस्येला मौन पाळून धनप्राप्तीचे उपाय केल्याने आयुष्यात भरभराट होते. एका कलशात पाणी भरून मग तो कलश चांदीचा, तांब्याचा किंवा पितळाचा कसलाही असू शकतो. या कलशात पाणी भरून पाच कवड्या ठेवाव्यात. कलशाचे पूजन करावे आणि रात्री लक्ष्मी मातेच्या चरणी हा कलश अर्पण करावा. या उपायामुळे धनप्राप्ती होऊन तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या संपण्यास मदत होते. मौनी अमावस्येला संध्याकाळी कुबेराचे पूजनही केले जाते. जर कोणाकडे कुबेर यंत्र असेल किंवा कुबेराची मूर्ती असेल तर या दिवशी त्याचे पूजन अवश्य करावे, ज्यामुळे धनवृद्धीचे अनेक अनेक मार्ग तयार होतील. या दिवशी आध्यात्मिक प्रगतीसाठी मौनव्रत, कर्जमुक्ती, धनवृद्धीसाठी कवड्यांचा उपाय आणि पितृदोष निवारणासाठी काही उपाय केल्यास त्याचा लाभ होऊ शकतो. पितृदोषातून मुक्ततेसाठी पितरांसाठी पिंडदान देखील या दिवशी केले जाते किंवा मग काळ्या तिळाचं हवनही केलं जातं, ज्यामुळे पितृदोष कमी होण्यास मदत होते. गाईला ह्या दिवशी अन्नदान अवश्य करावे, ज्यामुळे पितृदोषावर हा रामबाण उपाय समजला जातो. मौनी अमावस्येला धनप्राप्तीसाठी जाड मिठावर तुपाचा दिवा लावावा. रात्री कनकधारा स्तोत्र आणि श्री सुक्ताचा पाठ केल्यास प्रभावी उपाय मानतात, ज्यामुळे लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. ज्योतिषशास्त्रानुसार सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी व पैशाच्या काही समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी एका प्लेटमध्ये खडे मीठ किंवा समुद्री मीठ आपण ज्याला म्हणतो ते भरावे. त्यावर एक मातीचा दिवा लावावा, तूप घालून तो प्रज्वलित करावा आणि या दिव्यात एक कवडी घालावी. हा दिवा घराच्या ईशान्य दिशेला ठेवावा. दिव्याचे पूजन करावे. जर तुमच्याकडे त्यावेळेस कवडी उपलब्ध नसेल तर एक रुपयाचं नाणं घातलं तरी देखील चालेल. आणि आपल्या घरातील पैशाच्या संबंधित ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी लक्ष्मी मातेचं आवाहन करून पूजन करून प्रार्थना करावी. या उपायामुळे तुमच्या घरात जर काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होऊन धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. घराच्या ईशान्य कोपऱ्याला हा दिवा लावायचा आहे.
लक्ष्मी माता ही समुद्रकन्या मानली जाते आणि म्हणूनच दिव्यातील मीठही समुद्रातून उत्पन्न होते. त्यामुळे या दिव्याच्या आणि मिठाच्या प्रयोगामुळे घरातील नकारात्मकता संपून जाते व सकारात्मकता घरात प्रवेश करते. या उपायामुळे देवी लक्ष्मीचा तुमच्या घरात वास होतो. कुटुंबातील व्यक्तींची कायम भरभराट होण्यासही मदत होते. म्हणून मौनी अमावस्येला हा उपाय जरूर करून पाहावा. दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात हे खडे मीठ आणि दिवा दोन्हीही सोडून द्यावे. तुम्ही जर त्या दिव्यात नाणं ठेवलं असेल किंवा कवडी ठेवली असेल तर ती काढून घेऊन एका पिवळ्या कपड्यात लपेटून धनस्थानी ठेवावा. हा उपाय धनप्राप्तीसाठी अवश्य करून बघावा. या दिवशी उपाय केल्याने धनसंपत्तीची कमतरता दूर होते. मौनी अमावस्येच्या दिवशी या पवित्र पर्वावर जे कोणी हे उपाय करून बघतील त्यांना या उपायांच्या माध्यमातून फायदा होईल. कुठलेही उपाय करत असाल तर ते अतिशय श्रद्धेने केले जावेत. तुमचा विश्वास असेल तर ते उपाय नक्कीच फलदायी होतील यात शंकाच नाही. पितृदोष निवारणासाठी या दिवशी विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी गंगा स्नान केल्यानंतर गरीब गरजू व्यक्तींना तीळ आणि गुळाचं दानही केलं जातं, ज्यामुळे पितृदोषातून मुक्तता होण्यास मदत होते. तर मग सांगितलेल्या उपायापैकी एखादा उपाय आपण नक्कीच करून बघू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.